नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. तर बघा मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आज मी तुम्हाला 0 ते 1 लाख subscriberचा प्रवास अगदी आणि अगदी सोप्या पद्धतीने कसा पार पाडला आणि कसे आपले सबस्क्रायबर झटपटीने वाढले, तर तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण सगळ्या संपूर्ण व्हिडिओमध्ये टप्प्यान टप्पा सांगितला आहे. तर बघा, सुरुवातीला जेव्हा मी चॅनल खोललं तर तेव्हा कसं झालं माहिती आहे का मंडळी, सपोर्ट हा कुणाचाच नव्हता. सत्य सांगायला कोणालाच घाबरत नाही मी, व्हिडिओ कोणी बघितला तरी चालेल, घरच्यांनाही म्हणताय सगळ्यांनाच म्हणताय मी, पण सपोर्ट हा कोणाचाच नव्हता. असं तर म्हणायचे घरचे की आमचा फुल सपोर्ट आहे, पण सपोर्ट हा कोणाचाच नव्हता सरळ सांगायचं म्हणजे. कारण सपोर्ट नव्हता तेही तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार मी, पण आत्ता फक्त subscriberचं सांगायचं आहे आपल्याला. तर सुरुवातीला कसं झालं माहिती आहे का, जेव्हा मी शेतात जायची तेव्हा शेतात कसं कोणतंही काम करता करता खूप मुश्किलने 2 व्हिडिओ काढणं व्हायचे माझे, 2-3 व्हिडिओ काढणं व्हायचे, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ म्हणताय मी, कारण व्हिडिओज आपल्याला तेव्हा काहीच नव्हतं माहीत, त्याच्यामुळे 2 शॉर्ट व्हिडिओ काढणं व्हायचे. आणि तेव्हा कोणतंही निंदन खुरपण करता करता यांना मी मोबाईल द्यायची आणि यांना म्हणायची की तुम्ही माझे 2-3 व्हिडिओ काढून घ्या आणि मग रोजचे आपण 2 टाकू असं म्हणायची. तर मग तसा व्हिडिओ काढायची निंदन खुरपण करता करता आणि कोणतंही ट्रेंडिंगवाला एखादी सॉन्ग, पण ट्रेंडिंगही नव्हतं माहीत, सरळ सांगायचं म्हणजे ट्रेंडिंग काय राहते कसं राहते ते सुद्धा आपल्याला नव्हतं माहीत मंडळी. तर बघा, असं करता करता आपण असं करता करता 2 महिने काढले. 2 महिन्यामध्ये आपले 1000 subscriber पूर्ण झाले त्यावेळेस. तर ते 2-2 शॉर्ट टाकू टाकू आणि मग 2-3 दिवसाआड व्हिडिओ टाकू टाकू. तर म्हणजे सुरुवातीला कसं लॉंग व्हिडिओ जेव्हा मी टाकले तर सुरुवातीला लॉंग व्हिडिओचं कसं होतं माझं, एक दिवस आड किंवा रेग्युलर असे व्हिडिओ टाकले, जवळजवळ महिनाभर रेग्युलर असे व्हिडिओ टाकले मी, महिनाभर किंवा 15 दिवस असेल. आणि नंतर मग काय केलं, एक दिवस आड व्हिडिओ टाकणं चालू केले. आणि नंतर मग काय केलं माहिती आहे का म्हणजे तरीसुद्धा मॅनेज नव्हतं होत बिलकुल एक दिवस आड व्हिडिओ, कारण शेतीची कामं, घरची कामं, मुलांना सांभाळणं, घरच्यांना सगळ्यांना सांभाळणं हे खूप असं कठीण झालेलं होतं माझ्या मते. तर मी काय केलं माहिती आहे का मंडळी, असा विचार केला की 2-3 दिवसाआड एक व्हिडिओ टाकायचा आणि 2 शॉर्ट रोज टाकत जायचे, असा मी विचार केला. तर मग काय झालं माहिती आहे का मंडळी, जेव्हा मी 2 शॉर्ट रोज टाकायची तेव्हा माझ्यामध्ये बिलकुल काहीच कॉन्फिडन्स नव्हता. म्हणजे जशी मी आत्ता बोलते तशी तेव्हा नव्हती बोलत. तुम्ही जुने व्हिडिओ जाऊन बघा, जशी आता जेवढा माझ्यामध्ये कॉन्फिडन्स आला आहे, आत्मविश्वास आला आहे, तेव्हा आत्मविश्वास बिलकुल नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मंडळी तुम्हाला सांगते मी, यूट्यूब क्षेत्रामध्ये तुम्हाला समोर जायचं असेल तर स्वतःत कॉन्फिडन्स आणा, स्वतःत आत्मविश्वास आणा, तेव्हाच तुम्ही यूट्यूबमध्ये समोर जाणार, नाही तर तुम्ही समोर जाणार नाही. सगळ्यात पहिले लाज बाळगायची नाही. आपण काहीही वाईट कामं करत नाही आहोत. यूट्यूब क्षेत्रामध्ये व्हिडिओ काढणं म्हणजे वाईट कामं नाही.
कमेंट वेगवेगळ्या येतात, आपापल्या परीने सगळे टाकतात. चांगले विचारवाले चांगल्या कमेंट टाकतात, वाईट विचारांचे लोक वाईट कमेंट टाकतात, आपल्याला जडणारे लोक जळकुकळ्या कमेंट टाकतात. तरीसुद्धा त्या कमेंटला इग्नोर करून आपलं काम हे सुरळीत चालू ठेवायचं, तरच तुम्ही यूट्यूब क्षेत्रात समोर जाल. सगळ्यात पहिले माझा हा मुद्दा लिहून घ्या तुम्ही, जे आपले यूट्यूबर भाऊ बंध असतील त्यांना सांगते मी, जर तुम्हाला यूट्यूब क्षेत्रात खरोखर समोर जायचं असेल तर मागे वळून बिलकुल बघायचं नाही. कारण मागे वळून जर तुम्ही बघितलं तर मागचे लोक तुमचे पाय खेचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणतो, घरचे असो, दारचे असो, नातेवाईक असो, शेजारचे असो, पाजारचे असो, कोणीही असो, पण त्यांच्याकडे मागे वळून बघायचं नाही. सगळ्यात मोठा मुद्दा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे तो काय म्हणेल, शेजारचा काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणेल, ताई काय म्हणेल, ननद काय म्हणेल, भाऊ काय म्हणेल, भाऊजी काय म्हणेल, बहीण काय म्हणेल, हा विषय बिलकुल घ्यायचा नाही. म्हणणारे भरपूर असतात हो, मला सांगा तुम्ही, भरपूर लोक म्हणणारे असतात तुमच्याकडे, पण जेव्हा तुमच्यावर अडचण येते किंवा जेव्हा तुम्ही कोणत्या संकटात येता तेव्हा तुमचं करणारे कोण आहे तुम्ही सांगा बरं. कोणी असतात का तुमचं करणारे? कोणीही नसतं. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे मंडळी, हा ऐकून घ्या. कोण काय म्हणते याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण आपण काही वाईट काम करत नाही आहोत. आपण बरेचशा बाया मी बघितल्या आहे यूट्यूब क्षेत्रामध्ये, चॅनल सुरू करून एक एक महिना, दोन दोन महिना, एक एक वर्ष राहूनसुद्धा चॅनल हे बंद केलं आहे त्यांनी. कारण काय माहिती आहे का? हेच का लाजाळूपणा, नातेवाईक काय म्हणतील, कोण काय म्हणतील, लोक काय म्हणतील. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यूट्यूब क्षेत्रात जर यायचं असेल तर सर्वप्रथम लाज बाळगायची नाही. लाजलं तर सगळ्यात पहिले गेलं. तर बघा आता हा मुद्दा तुम्ही लिहून घ्या. आणि दुसरा मुद्दा म्हणजे मग आता आपण आपल्या पॉईंटवर येऊ. तर आपण जे दोन असं हां मी दोन आपले शॉर्ट नेहमी टाकायची याच्यामध्ये, पण तेव्हा माझ्यामध्ये आत्मविश्वास नव्हता, त्याच्यामुळे मग ते शॉर्ट असेच काहीच व्हायरल नाही व्हायचे. जास्तीत जास्त 400, 500, 1000 असे जायचे, हजाराच्या वर जायचे नाही. मग काय झालं माहिती आहे का मंडळी, मी काय केलं, मी म्हणजे माझा आवाज टाकणं सुरू केलं आणि माझा आवाज टाकला सुरुवातीला तेव्हासुद्धा मग जात नव्हते, कारण माझ्या आवाजातसुद्धा तेवढा दम नव्हता, त्याच्यामुळे तेव्हासुद्धा व्हायरल होत नव्हते. तर मग विचार केला कसं करायचं, आणि आमचे अहो जे आहे ते काय म्हणत होते की तू तुझ्या आवाजात टाक, तू दुसऱ्याच्या आवाजात व्हिडिओ टाकू नको, तुझा ट्रेंड बनव. तर मी माझा ट्रेंड बनवायसाठी मला विचार यायचा की मी काय बोलू, काय बोलणार मी, रोज रोज आपण काय बोलणार आहोत व्हिडिओ, तो विचार यायचा. मग असंच करत करत 3 महिने होऊन गेले चॅनलला आणि 3 महिन्यामध्ये मला वाटते आपले 4-5 हजार सबस्क्रायबर झाले, पण शॉर्टला व्ह्यू जसे पाहिजे तसे आले नाही. मग मी काय केलं मंडळी, बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 4 महिने झाल्याबरोबर मी स्वतःचा आवाज टाकायला सुरुवात केली आणि स्वतःच्या मताने व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. म्हणजेच कसं, जीवनावर आधारित, म्हणजे जीवनामध्ये काय काय घडत आहे, कोणाकोणासोबत काय काय झालं आहे, आजूबाजूच्या सभोवताली काय काय घडत आहे किंवा शेजारी काय घडत आहे किंवा नातेवाईकांमध्ये काय घडत आहे किंवा जीवनामध्ये आपल्या शेतीत गेलं, शेतातल्या बायांमध्ये, म्हणजे जे डोळ्याने प्रसंग दिसला तोच टाकायला सुरुवात केली शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून. आणि ते टाकायला सुरुवात केली मंडळी. आणि सोबतच ट्रेंडिंग व्हिडिओ, जे व्हिडिओ ट्रेंडिंग आहे ते टाकायला सुरुवात केली. तुम्हाला सांगतो ना, 100% तुमचं चॅनल मोनोटाईजही होणार आणि सबस्क्रायबरही झपाट्याने वाढेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रेंडिंग टॉपिकवर व्हिडिओ टाका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शॉर्ट व्हिडिओ हे ट्रेंडिंग टॉपिकवर तुम्ही टाकत चला, 100% होणेच आहे मंडळी तुमचा व्हायरल व्हिडिओ. तर मग ट्रेंडिंग टॉपिकवर आणि मी स्वतःचा आवाज टाकायला लागली आणि आत्मविश्वासाने बोलायला लागली. बोलण्यामध्ये काहीच नव्हतं बरं, साधं बिलकुल घडलेली गोष्ट होती, तरीसुद्धा आत्मविश्वासाने बोलायला लागली आणि माझे व्हिडिओ हे व्हायरल व्हायला लागले. आणि असेच करत करत माझे व्हिडिओ लाखोंवर गेले, 40 लाख, 50 लाख, 60 लाख, 70 लाख असे व्हिडिओ व्हायरल होत गेले आणि माझं चॅनल खूप झपाट्याने चालायला लागलं आणि एका वर्षामध्ये 1 लाख subscriber मी पूर्ण केले मंडळी. असा होता माझा subscriber वाढवण्याचा आणि यूट्यूबचा असा हा छोटासा प्रवास. अगदी थोडक्यात असं सांगितलं आहे. मुद्दा, प्रत्येक मुद्दा हा आवर्जून ऐका आणि प्रत्येक मुद्द्यावर ठाम राहा. बरोबर नाही तुमचं एक वर्षामध्ये मोनो होईल चॅनल, मोनो तर होणारच, सोबतच सबस्क्रायबरही वाढणार आणि तुमचा आत्मविश्वासही वाढणार. मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही वागले तर. म्हणूनच मंडळी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आपल्या वाईट परिस्थितीमध्ये लोक आपल्याला खायलाही घालायला येत नाही, त्याच्यानंतर आपलं काहीच करायला येत नाही. दुःखामध्ये आपलं आपल्याला सावरायचं असतं. कोणाची बहीण येत नाही, कोणाचा भाऊ येत नाही, कोणाचे मायबाप येत नाही, कोणाचे सासूसासरे येत नाही, कोणीच येत नाही. सगळं हे आपलं आपल्यालाच करायला लागतंय. म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगते, हा मंत्र लिहून घ्या तुम्ही माझ्याकडून. स्वतःचं हे स्वतःलाच करायचं आहे, त्यासाठी दुसऱ्याला लाजू नका. पाय खेचणारे भरपूर असतात, त्यांना मागे पाहून थुकत चला. मी सांगतो ना, थुकत चला. पण त्यांनी काय म्हणणार, हा काय म्हणणार, तो काय म्हणणार म्हणून तुम्ही विचार करू नका. तो जर तुम्ही विचार केला तर जीवनात मागे आल्याशिवाय राहणार नाही. चांगलं चाललेलं चॅनल तुम्हाला बंद करावं लागेल. भरपूर असे यूट्यूबर्स आहे की अर्ध्यात 6-6 महिने, 1-1 वर्ष काम करून चॅनल बंद पडलेलं आहे. त्यांना बोलतासुद्धा चांगलं येत होतं, पण फक्त एक विचार की हा काय म्हणेल आणि तो काय म्हणेल, हा काय म्हणेल, तो काय म्हणेल म्हणायचं असेल तर सरळ सांगते मी, चॅनलच सुरू करू नका. पण चॅनल जर सुरू केलं तर या गोष्टीमध्ये पडू नका, दुसऱ्यांकडे लक्ष देऊ नका. स्वतः आपली मान ताट करून जायचं आणि ताट करून घरी यायचं. कोणाची हिंमत आहे म्हणायची? तर बघा, आज माझा अनुभव आहे, 1 वर्ष झालं यूट्यूबमध्ये, कोणाची हिंमत नाही आली तोंडावर मला काही म्हणायची. कारण आत्मविश्वासच एवढा आहे मंडळी की कोणाची काही ताकद नाही पोहोचत मला तरी बोलायची.
की तू हे करते आणि ते करते. राहिली गोष्ट मागे, तर मागे कुत्रेही भुकतात, तर भुकू द्या ना, त्यांचं काय करायचं आहे आपल्याला. म्हणून म्हणते, आपल्याला जे करायचं आहे ते करा, लोकांना घाबरू नका. आणि चॅनल हे व्यवस्थित चालल्याशिवाय राहणार नाही. एका वर्षाच्या आत सांगत आहे तुम्हाला, आली वेळ तर 7-8 महिन्यात होऊन जाते 1 लाख subscriber. म्हणून सांगते की आपलं सगळं बरोबर करायचं असेल, यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर लोकांकडे लक्ष न देता स्वतःकडे लक्ष द्या आणि खूप मोठे व्हा.